नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
ग्रामीण रुग्णालय नव्हे तर गोरगरिबांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून सोळा कोटी पंधरा लाखाच्या निधीतून दत्तवाड ग्रामीण रुग्णालय इमारतीच्या कामाला गती. बहात्तर गुंठ्यावर अत्याधुनिक इमारतीचे बांधकाम, पन्नास खाटांचे रुग्णालय, स्त्रीरोग व पुरुष वॉर्ड, दोन operation theatre, consulting rooms, X ray, दंत, नेत्र, बालरोग विभाग, सर्व प्रकारच्या सर्जरी सुविधा असणार. गर्भवती महिलांसाठी विशेष व्यवस्था, शवविच्छेदन व एम एल सी सुविधा, महात्मा फुले जनआरोग्य योजना व आर बी एस के योजनांचा लाभ, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार सुविधा, महालॅबच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या तपासणी सुविधा या कुठे खाजगी रुग्णालयात नाहीत, तर दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून सोळा कोटी पंधरा लाखाच्या निधीतून ग्रामीण रुग्णालयाची इमारत साकारत आहे आणि त्यामध्ये या सुविधा देण्यात येणार असल्याने दत्तवाडसह परिसरातील गावातील रुग्णांसाठी हे रुग्णालय एक आरोग्य मंदिर ठरणार आहे. दत्तवाड परिसरातील नागरिकांच्या आरोग्य सेवेला प्राधान्य देऊन सध्या युद्ध पातळीवर उभारत आहे. ग्रामीण भागातही उत्कृष्ट आणि सर्वसमावेशक रुग्णालय उभारण्याची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सोळा कोटी पंधरा लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. काही महिन्यापूर्वी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते या रुग्णालयाच्या पाया खोदण्याचा शुभारंभ करण्यात आला आणि त्यानंतर कामाला मोठा वेग आला. बहात्तर गुंठ्यावर उभारत असलेले हे रुग्णालय आधुनिक वैद्यकीय सुविधांनी परिपूर्ण असेल. पन्नास खाटांची क्षमता, स्वतंत्र स्त्रीरोग पुरुष वॉर्ड, दोन अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, विविध तज्ज्ञ डॉक्टरांसाठी कन्सल्टिंग रूम्स, एक्सरे विभाग, दंत, नेत्र आणि बालरोग विभाग अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. विशेषतः सर्व प्रकारच्या शस्त्रक्रियांसाठी आवश्यक उपकरणे, प्रशिक्षित स्टाफ आणि सुरक्षित वातावरण यामुळे हे रुग्णालय खाजगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटललाही मागे टाकेल. गर्भवती महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था, सुरक्षित प्रसूती सेवा, नवजात बालकांसाठी विशेष देखभाल विभाग उपलब्ध होत असल्याने ग्रामीण भागातील महिलांसाठी हा विभाग अत्यंत महत्त्वाचा ठरेल. आतापर्यंत प्रसूतीसाठी शहरात जाण्याची गरज भासत असे, परंतु दत्तवाड रुग्णालय सुरू झाल्यानंतर महिलांना तातडीची उपचार सुविधा गावातच मिळणार आहे.
शिवाय या रुग्णालयात शवविच्छेदन आणि M L C medico legal case सुविधा उपलब्ध होणार असल्याने नागरिकांना अन्यत्र जाण्याचा त्रास वाचणार आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आर बी एस के योजनांचा लाभ या रुग्णालयात थेट मिळणार असल्याने गरीब कुटुंबांना मोफत किंवा अतिशय कमी खर्चात उपचार घेता येतील. वाढत्या वैद्यकीय खर्चाच्या काळात या सुविधा ग्रामीण जनतेसाठी मोठा दिलासा आहे. ग्रामीण आरोग्य सेवेमध्ये पूरक म्हणून आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक उपचार विभागही या रुग्णालयात सुरू करण्यात येणार आहेत. पारंपरिक उपचार पद्धती आणि आधुनिक वैद्यकीय सुविधा यांचा समन्वय ग्रामीण नागरिकांसाठी एक पर्यायी आणि सर्वांगीण व्यवस्था उपलब्ध करून देणार आहे. महालॅबच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या रक्त, मूत्र आणि अन्न तपासण्या गावातच तात्काळ उपलब्ध होतील. तपासणीसाठी रुग्णांना शहरात जाण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही मोठ्या प्रमाणात वाचतील. शिरोळ तालुक्यातील आरोग्यसेवा मजबूत करण्यासाठी आमदार यड्रावकर यांनी मोठ्या प्रमाणावर निधी आणला आहे. उदगाव येथील ग्रामीण रुग्णालयाचे सुरू असलेले बांधकाम, शिरोळ ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध करून दिलेल्या सुविधा आणि आता दत्तवाड सोळा कोटी पंधरा लाखाच्या निधीच्या माध्यमातून या रुग्णालयाच्या इमारतीचे काम सुरू आहे. याचा थेट फायदा दत्तवाडसह परिसरातील नागरिकांना मिळणार आहे. पूर्वी अनेक उपचारांसाठी खाजगी रुग्णालयाच्या दारात जावं लागे, ज्यामुळे आर्थिक ताण वाढत असे. परंतु आता अत्याधुनिक सुविधा असलेले सरकारी रुग्णालय गावातच उभारत असल्याने गोरगरीब तसेच सर्वसामान्य नागरिकांना मोफत व उत्कृष्ट उपचार मिळणार आहेत. हे रुग्णालय पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यावर आसपासच्या गावांसाठी हे ग्रामीण रुग्णालय अतुलनीय आरोग्यसेवा देणारे ठिकाण ठरेल. मल्टीस्पेशालिटी उपचार, जलद तपासण्या, प्रशिक्षित डॉक्टर, सरकारी योजनांचा लाभ, सुरक्षित प्रसूती सेवा आणि सर्व प्रकारच्या सर्जरी सुविधा यामुळे हे रुग्णालय खऱ्या अर्थाने आरोग्य मंदिर ठरणार आहे. ग्रामीण भागात दुर्मिळ मानल्या जाणाऱ्या अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा येथे उपलब्ध होत असल्याने दत्तवाड ग्रामीण रुग्णालयाचा विकास हा शिरोळ तालुक्याच्या आरोग्य विभागातील महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखला जाईल, हे मात्र नक्की.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.